जय भीम, जय शिवराय मित्रांनो, मी प्रमोद कांबळे आपल्या चॅनलच्या या नवीन भागात तुमचे सगळ्यांचं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील फोर्ट या भागात आलो आहे. तर इथे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम पाहायला मिळतं आहे. तर तिथे मी आलो आहे आणि आता आम्ही आतमध्ये आलो आहे तिकीट वगैरे काढून. तर बघूया आपल्याला आतमध्ये काय काय पाहायला मिळते. तर तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. आपण जेव्हा इथे येतो तेव्हा आपल्याला दीडशे रुपयाचं तिकीट काढायला लागतं का मोबाईल वगैरे शूटिंग आपण करू शकतो दीडशे रुपयाच्या मूल्यामध्ये. तसेच जर तुम्हाला त्या एका म्हणजे त्याबद्दल तुम्हाला जर ऐकायचं असेल, त्याची माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला दोनशे रुपयाचं शुल्क आकारतात ते लोकं, तर त्याप्रमाणे तुम्हाला द्यायला लागतं. तर आम्ही तिकीट काढून झालं आमचं आणि आता आम्ही या म्युझियममध्ये जातो आहे. पाठीमागे बघू शकता तुम्हाला ही म्युझियमची इमारत आहे. खूप सुंदर असं हे वातावरण आहे इकडे आणि इथे तोफ वगैरे आहेत. तसेच बुद्धांचं शिल्प इथे ठेवलेलं आहे, ते खूप सुंदर असं दिसतं या आवारामध्ये.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय, ज्याचे मूळ नाव Prince of Wales Museum of Western India, हे मुंबई येथील एक संग्रहालय आहे जे प्रागैतिहासिक काळापासून आधुनिक काळापर्यंतच्या भारताच्या इतिहासाचे दस्तऐवजीकरण करते. विसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात भारतातील ब्रिटिश राजवटीत प्रिन्स ऑफ वेल्स याच्या भेटीच्या सम स्मरणार्थ सरकारच्या मदतीने बॉम्बे नावाच्या शहरातील प्रमुख नागरिकांनी त्याची स्थापना केली. हे दक्षिण मुंबईच्या मध्यभागी गेटवे ऑफ इंडियाजवळ आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावावरून संग्रहालयाचे नामकरण करण्यात आले. ही इमारत इंडो सार्सेनिक स्थापत्यशैलीमध्ये बांधली गेली आहे, ज्यात मुघल, मराठा, जैन, बौद्ध यांसारख्या वास्तुकलेच्या इतर शैलींचे घटक समाविष्ट आहे.
हे बघू शकता इथे तुम्ही माहिती दिली इथे संग्रहालय कुठे आहे, जहांगीर आर्ट गॅलरी कुठे आहे, परत कन्सर्वेशन सेंटर आहे, प्रेमचंद रॉयलचे गॅलरी आहे, बालवस्तू संग्रहालय आहे, असं सगळी माहिती दिली इकडे. आणि आता आपल्याला या दिशेने जायचं आहे, तर बघूया आपण तिकडे काय पाहायला मिळते.
येथे प्रदर्शित कमळ उत्कृष्ट कारागिरी व अप्रतिम कलेचा नमुना असून सध्याच्या आंध्र प्रदेशातील अमरावतीच्या बौद्ध स्तूपाच्या रेलिंगचा भाग होता. या कमळाच्या फुलाला पाकळ्यांचे तीन पदर आहेत व मध्यभागी बियांची बोंड आहे, ज्यामुळे चिखलात उमलणाऱ्या कमळाचे बीजीकरण होऊन नवनिर्मिती होते. चिखलात किंवा गढूळ पाण्यात वाढूनही कमळ पाण्याच्या वर सूर्यप्रकाशात उमलते.
बघू शकता तुम्ही आतून म्युझियम कशा प्रकारे बनवलेलं आहे, कशी रचना आहे त्याची. पूर्ण म्युझियम आहे इथे. हा दर्शनी भाग आहे, इथून तुम्ही आतमध्ये येऊ शकता आणि आतमध्ये आल्यावरती आपल्याला अशी सुंदर असं संपूर्ण पाहायला मिळतं.
मंडळी, या दालनामध्ये आपल्याला भूतकाळाशी संबंधित काही निवडक शिलालेख प्रदर्शित केलेले पाहायला मिळते. भारतासारख्या विशाल भूमीत जिथे बऱ्याच राज्यांनी आणि त्यांच्या प्रतिनिधींनी राज्य केले, त्यांचा इतिहास अनंत काळापर्यंत कायम राहण्यासाठी तसेच अधिकाधिक लोकांना ज्ञात होण्यासाठी प्रत्येक अक्षर दगडावर सुबकपणे कोरली गेलेली आहे. शिलालेखांचे हे माध्यम प्राचीन भारतात सार्वजनिक संभाषणासाठी मोठ्या प्रमाणात वापरले जात असे. त्या सार्वजनिक शिलालेखांमध्ये सामाजिक आणि धार्मिक हेतूंसाठी जमिनीचे अनुदान, शाही संदेश, विविध गोष्टी आणि राजकीय घटनांची नोंद आहे. सर्व माहिती एकत्रितपणे आपल्या इतिहासाची पुनर्रचना करण्यासाठी आपल्याला मदत करते. एवढेच नाही तर साहित्याचा इतिहास जाणून घेण्यासाठीही शिलालेखांची मदत होते. प्राचीन काळातील हे शिलालेख भारतीय उपखंडातील बहुभाषिक, बहुसांस्कृतिक आणि बहुधार्मिक समाजाचे निरंतर अस्तित्व प्रतिपादित करतात.
पाहणार आहोत एन्शियंट स्कल्पचर, इथे जिथे इंडिया, इजिप्त, असिरिया, ग्रीस आणि रोम येथील काही प्राचीन स्थापत्यशिल्प आहेत इथे. ती पाहूया आतमध्ये ही शिल्प आहेत या साईडला, इकडे सुद्धा आहे, इकडे सुद्धा. आपण आतमध्ये जाऊया, पाहूया काय पाहायला मिळतं ते. संपूर्ण प्राचीन शिल्पाचा विभाग आहे इथे, सगळे शिल्प तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपण आता पुढच्या शिल्पाकडे पाहूया.
समुद्रदेव पोसायडन याचा टायटन हा पुत्र आहे. या शिल्पात तो मर्मन म्हणजे अर्धा मानव अर्धा मासा अशा स्वरूपात साकारलेला असून संमिश्र ग्रीक देवाचे दुर्मिळ उदाहरण आहे. त्याच्या देहाच्या कमरेखालचा भाग पानांच्या आकाराच्या माशांच्या खवल्यांनी झाकलेला आहे. त्याचा उजवा हात मूलतः त्रिशूळ धरून उंचावलेल्या स्थितीत असावा. या शिल्पातील चित्तवेधक बाब म्हणजे ट्रायटनचे केस जे मागच्या बाजूला वळलेले असून ओले असल्यासारखे वाटतात, जणू काही तो आत्ता समुद्रातून बाहेर आला असावा. आपला शंख फुंकून ट्रायटन समुद्र शांत करतो व खोल समुद्रातील मासेमारी व समुद्रमार्गे केल्या जाणाऱ्या व्यापारातील धोके कमी करतो असे मानले जाते.
ही कफन पात्र आहे इथे, संपूर्ण माहिती दिली आहे सगळ्या याची.
अंत्यसंस्काराच्या विधीचे पात्र. कबरीत ठेवण्याची वस्तू म्हणून हे पात्र घडवण्यात आले असावे. या पात्राच्या खालच्या बाजूला छिद्र आहेत. त्यावरून हे पात्र साठवणीसाठी घडवलेले नसून अंत्यसंस्काराच्या विधींसाठी घडवले असावे हे सूचित होते. मृत व्यक्तीचे मृत्यूनंतरचे जीवन चांगले असणार आहे असे दाखवणारे दृश्ये या पात्रावर अंकित आहेत. शोकाकुल व्यक्तीचे सांत्वन करण्याच्या उद्देशाने ही दृश्ये अंकित केलेली असावीत. पात्राच्या एका बाजूला दोन पौराणिक प्रसंग चित्रित आहेत, ज्यामुळे ज्यामध्ये सगळ्यात वर ज्यूस हा ग्रीक देवांचा राजा प्रेमाची देवी एफ्रोडायटीकडे वळून स्पार्टाची राणी लेडा हिला मोहाच्या जाळ्यात ओढण्यासाठी मदत मागत आहे. त्याखालील चित्रात त्याने राणी लेडाला पंखावरून वाहून नेण्यासाठी हंसाचे रूप घेतले आहे. तिला झोप यावी म्हणून त्याने निद्रादेवी हिप्रोस हिची मदत घेतली आहे. इतरही काही देवदेवता तिथे हजर आहेत, ज्यांना तेथे लिहिलेल्या नावावरून ओळखता येते. ज्यूसच्या उजवीकडे एल्युसिस ही देवता आहे. अमाप पीक यावे आणि मृत्यूपश्चात चांगले जीवन मिळावे यासाठी एल्युसिनियन मिस्टरीज हा गुप्त धार्मिक सण या नगरीत वर्षातून एकदा आयोजित केला जात असे. पात्राच्या दुसऱ्या बाजूला एक तरुण स्त्री कबरीच्या स्मारकाच्या म्हणजेच निस्कोसच्या आतील भागात हातात धाग्याचा गुंडा घेऊन उभी दाखवली आहे. इतर चार स्त्रिया काही वस्तू अर्पण करण्यासाठी आणत आहेत. ग्रीक दंतकथेवर आधारित या देखाव्यात काल्पनिक अमेझॉन स्त्री योद्ध्यांचा ग्रीक लोकांनी केलेल्या पराभवाचे दृश्य अंकित आहे. सर्व सैनिकांनी केवळ पाठीवर होळदार झगे व शिरखाने घातलेले आहेत व त्यांच्या हातात ढाली तलवारी आहेत. त्यांच्या हल्ला करण्याचा पवित्रा, ताणलेले स्नायू आणि तीक्ष्ण नजर यामधून युद्धाची उग्रता दिसून येते. अमेझॉन स्त्री योद्ध्यांनी होळदार वस्त्रे घातली आहेत. या युद्धात ग्रीक सैनिकांनी त्यांच्यावर वर्चस्व मिळवल्याचे दिसून येते. ग्रीक संस्कृतीने परदेशी संस्कृतीवर विजय मिळवल्याची प्रतिकात्मक या शिल्पातून व्यक्त होते. आर्टेमिसच्या मंदिरातील सिंहमस्तक हे जंगल आणि शिकारीची देवता यासाठी सुद्धा ओळखली गेली आहे. प्राचीन काळात सिंह हा प्राणी ताकद आणि हवाबदारपणाचे प्रतीक मानला गेला आहे. त्याच्या शक्तिशाली शरीरामुळे सिंहाला ही महान प्रतिमा दिली गेली होती. प्रस्तुत सिंहमस्तक हे आर्टेमिस देवीच्या मंदिराचा रक्षक म्हणून गणले जाते. हे शिल्प इफेसोस, तुर्कमेस्तान येथे आर्टेमिसच्या मंदिराचे रक्षण करणारे सिंहशिल्प आहे.
सिम्पोसिऑन म्हणजेच एकत्र मद्यपान या पुरुषांसाठीच्या अत्यंत विधियुक्त समारंभात ग्रीक सुसंस्कृत समाजाच्या प्रथेनुसार मद्य आणि पाणी मिसळण्यासाठी हे पात्र तयार केले गेले होते. त्यामुळेच डायोनिसस हा मद्याचा देव या पात्राच्या पुढील बाजूस चित्रित असून त्याच्या हातात शिंगाच्या आकाराचा मद्यचषक आहे. त्याच्यासोबत मद्यधुंद सेंटस माणूस आणि घोडा यांचे मिश्र रूप आहे आणि मिनिइस स्त्री अनुयायी त्याच्याभोवती नृत्य करीत आहेत. येथे दाढी राखलेल्या प्रौढ डायोनिससने राजेशाही वस्त्रे परिधान केले आहेत. त्याचे हे चित्रण या प्रदर्शनातील त्याच्या अन्य दोन शिल्पांपेक्षा वेगळे आहे. ग्रीक कलेत अनेक ठिकाणी आढळणाऱ्या बैलावर हल्ला करणाऱ्या दोन सिंहांचे अंकन पात्राच्या दुसऱ्या बाजूला आहे. सध्याच्या इराकमधील निमरूद येथे असिरियन राजा अशुर्नासिरपाल द्वितीय याचा राजवाडा होता. या राजवाड्याच्या सिंहासन दालनाला लागून असलेल्या पूर्वेकडील भागात हा भित्तिफलक सापडला. मानवी मस्तक व पंख असलेली ही दैवी मूर्ती कदाचित अफलकल्लू या संरक्षण देवाची असावी. त्याने डाव्या हातात एक रोपटे धरले आहे तर उजवा हात आशीर्वादासाठी उंचावलेला आहे. त्याने परिधान केलेला फुले लावलेला मुकुट त्याच्या दैवी दर्जाचे प्रतीक आहे. अशा प्रकारच्या प्राचीन पौराणिक संरक्षण देवतांच्या चित्रणातून राजा आणि असिरियातील महान देवदेवता यांच्यात घनिष्ठ जवळीक होती या समजुतीतून पुष्टी मिळते.
ते हे गरुडाचं मस्तक व पंख असलेली आकृती आणि पवित्र वृक्ष आहे, तो इराक येथील आहे.
या पॅनलवर अंकित पंख असलेले आणि पक्ष्याचे मस्तक असलेले हे दैवी स्वरूप बहुधा अपकल्लू या संरक्षण देवाचे असून त्याच्या एका हातात जलकुंभ आहे आणि दुसऱ्या हातात खजुराच्या झाडाचा मोहर आहे. खजुराला फळे यावीत यासाठी तो पाणी आणि परागकण त्याच्या समोरील खजुराच्या झाडावर शिंपडत आहे. खजूर हे दक्षिण मेसोपोटेमिया येथे अन्न आणि व्यापार यांचा एक बहुमोल स्रोत होते. खजुराची झाडे वाढावीत, त्यांना भरपूर फळे यावीत यासाठी माणसांनी प्रयत्न करणे आवश्यक होते. त्यासाठी खजुराच्या नर झाडाकडून परागकण घेऊन ते मादी झाडाच्या फुलांशी नेणे आवश्यक होते. असिरियन लोकांनी ही संकल्पना राजा आपल्या प्रजेला विपुलता आणि समृद्धी देतो याचे प्रतीक म्हणून स्वीकारले होती.
मंडळी, हा नकाशा सुमारे इसवी सन पूर्व आठशेमधील असिरिया आणि फर्टाईल क्रिसेंट म्हणजे सुपीक जमीन दाखवतो, ज्यात महत्त्वाच्या ऐतिहासिक आणि भौगोलिक स्थळांची माहिती मराठीत आहे. सुपीक प्रदेश त्याच्या समृद्ध मातीसाठी ओळखला जाणारा मानवी संस्कृतीचा उगमस्थान होता आणि या प्रदेशातील टायग्रिस आणि युफ्रेटस नद्या मेसोपोटेमियातील संस्कृतीच्या वाढीस उपयुक्त ठरल्या. बाबेलोन, दमास्कस, निनेवा आणि सुसा यांसारखी महत्त्वाची शहरे या नकाशात दाखवली आहेत. झाग्रोस पर्वत आणि सिंधू नदी यांसारखी ठिकाणेही दिसतात. नकाशा नाईल नदी आणि मेम्फिस म्हणजे आताचे इजिप्त पर्यंत पसरला असून या प्रदेशाचा प्राचीन मानव संस्कृती व शेतीच्या विकासामध्ये किती महत्त्वाचा सहभाग होता हे दर्शवितो. ग्रीक रोमन संस्कृतीमध्ये अपोलो हा लोकप्रिय देव होता, त्यामुळे त्याची अनेक मंदिरे आढळून येतात. प्राचीन ग्रीसमध्ये त्याची प्रतिमा अत्यंत प्रशिक्षित अशा शरीरमानाची दाखवली जाते. या भग्न शिल्पात त्याचा पिळदार देह उठून दिसतो. त्याच्या धडाचे इंग्रजी एस आकाराचे वळण, छाती आणि कमरेवरील पिळदार स्नायू यातून त्याचे दैवी स्वरूप दिसून येते. अपोलो सुसंवाद, शिस्त आणि तर्कवाद यांचे प्रतिनिधित्व करतो. उपभोगाच्या कुठल्याही प्रकारावर नियंत्रण हीच ग्रीक रोमन लोकांची उच्च नैतिक महत्त्वाकांक्षा असे व समतोल हाच त्यावरील उपाय होता. ग्रीक आणि प्रारंभीच्या रोमन काळात डायोनिससला लहान मुलं, तरुण मुलगा आणि प्रौढ व्यक्ती अशा विविध रूपात पाहे साकारले गेले. परंतु शिल्पात डायोनिससला तरुण मुलाच्या रूपात दाखवले असून त्याचे शरीर पिळदार, रुबाबदार आहे. त्याच्या लहरदार केसांची सैलसर गाठ बांधलेली असून काही केस खांद्यावर रुळत आहेत. इथे डायोनिसस जमिनीच्या दिशेने बघताना दाखविले आहे. कदाचित हे शिल्प प्रारंभीच्या काळातील शिल्पांप्रमाणे घडविले असावे, ज्यांच्यामध्ये डायोनिसस त्याच्या पायाशी बसलेल्या चित्त्याकडे बघत असताना दाखविले असतो. चित्ता आणि डायोनिससचे अशा प्रकारे अंकन त्याचे निसर्गाशी तसेच जंगली वृत्तीशी संबंध दर्शविते. ग्रीक समाजात मद्यपान ही सर्वत्र आढळणारी सामाजिक प्रथा होती आणि डायोनिसस हा मद्य आणि नशेचा देव होता. या शिल्पात तो अत्यंत निवांतपणे पायात पादत्राणे घालून उभा आहे. त्याच्या अंगावरील उत्कृष्ट वस्त्र घरंगळलेल्या अवस्थेत आहे, ज्यामुळे त्याच्या पिळदार शरीराची झलक आपल्याला दिसते. बहुतेक ग्रीको रोमन शिल्पाप्रमाणे.
हे शिल्पही चमकदार रंगाने रंगवलेले व आभूषणांनी सजवलेले असावे. त्याच्या एका हातात द्राक्षांचा मोठा कड आहे तर दुसऱ्या हातात बहुधा मद्याचा चषक होता. हे शिल्प सायरीन येथे डायोनिसच्या मंदिरात ठेवलेले होते. भक्त देवळाच्या दाराबाहेरून डायोनिसचे दर्शन घेऊ शकत असत. त्यांना आत जाण्याची मुभा होतीच असे नाही. महत्त्वाचे विधी मंदिराबाहेरील वेदीच्या भोवती केले जात असत. ग्रीक लोकांसाठी अफ्रोडायटी आणि रोमन लोकांसाठी व्हीनस ही प्रेम आणि उत्कंठा यांची देवता होती. या शिल्पात ती स्नान करून बाहेर आली आहे आणि तिच्या बाजूला ठेवलेल्या पाण्याच्या उंच रांजणावर तिचा पोशाख ठेवलेला आहे. बघणाऱ्याच्या नजरेमुळे थपकून पटकन स्वतःचे अंग झाकण्याचा प्रयत्न ती करीत आहे. तथापि तिच्या या विनयशील कृतीमुळेच लक्ष अधिक वेधले आहे. हे अतिशय वास्तववादी शिल्प स्त्री सौंदर्याचा ग्रेको रोमन आदर्श काय होता हे अभिव्यक्त करते.
हा पाहू शकता तुम्ही, हा आहे वराह म्हणजे डुक्कर आणि त्याचं चित्र दिलेलं आहे. तर त्याच्याबद्दल संपूर्ण इथे माहिती दिली आहे.
ग्रीक रोमन मंदिरे तसेच समाध्यांमध्ये साधारणतः मोठी दगडाची पॅनेल्स असत, ज्यावर पितृसदृश देवांचे अंकन असे. येथे प्रदर्शित शिल्प अशाच एका पॅनेलचा भाग होता. हा बहुधा देवांचा राजा ज्यूस अथवा ज्युपिटरचा पुतळा आहे. ज्युपिटर हा ग्रीक रोमन देवतांमधील महत्त्वाचा देव असून तो जगताची सुव्यवस्था बघतो. ज्यूस देवांचा राजा म्हणून तो माउंट ऑलिम्पसवरून राज्य करतो. त्याची चेहरेपट्टी ही पितृदेव अथवा कुटुंब प्रमुखासारखी वाटते. ही सार्कोफॅगस किंवा शवपेटी एका श्रीमंत कुटुंबातील लहान मुलीची आहे. यावर क्युपिड आणि सायकी यांच्या विवाहाचे अंकन असून ते दोघे एका आसनावर बसून एकमेकांना आलिंगन देत आहेत. या दृश्यातून त्या कुटुंबाची आपल्या मुलीच्या विवाहाची इच्छा दिसून येत असावी, जी तिच्या अकाली मृत्यूमुळे अपुरीच राहिली. बाकीच्या प्रतिमाही क्युपिड आणि सायकी यांच्याच आहेत, ज्या मासे, फळे आणि पेय आणून मेजवानी तयार करता करता सांगीतिक मनोरंजनही करत आहेत.
आता आपण इथे सगळे शिल्प पाहिले आहेत आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत. इथून आता आतमध्ये आपल्याला दुसरं एक गॅलरी आहे, त्या गॅलरीमध्ये आपण जाऊया.